हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आता संध्याकाळची वेळ आहे. तर तुम्हाला मी सकाळच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की आज युवराजचा बर्थडे. तर युवराज माझा कोण आहे ते तुम्हाला सांगितलंच नव्हतं. युवराज माझा नात्यात मुलगाच लागतो आणि पौर्णिमाला तर तुम्ही ओळखताच, पौर्णिमाचा भाऊ आहे तो. तर त्याचाच बर्थडे आज इथं साजरा करायचा आहे. बाणूताई पण इकडंच आल्या त्या, तर त्याचीच तयारी चालू आहे. तीन किलो चिकन आणले बघा मित्रांनो. तर भाऊ तिकडं चिरतेत आणि आई आणि बाणूताई चपात्या करते त्या. बाकीचं सगळं बारीक करून झालाय मसाला. तर आता बघूया आपण कुठपर्यंत आली तयारी. पोरांचा खेळ चालू आहे बघा अंधारात.
मुंबईच्या नांदेड.
ही चांगला आहे का कुठलं चांगलं आहे सांग.
इथं भाऊ चिकन चिरते तो
काय करायचं?
आणि ताई आणि बानू ही सॉरी आई आणि बानूताई तिथं चपात्या करते त्या बघा. मी करत होते पण मला म्हणल्या तू उठ आम्ही लाटतो. बाय आतमध्ये ताईने सगळा मसाला करून ठेवलाय. आता फोडणी कोण देणार आहे बघा तू. होय दादा तुम्ही देणार आहे का भाऊ तुम्ही देणार आहे?
जावायच देणार दादा. दादा कंटाळले ते दादा नाही आता अजून.
तर आमचा आज भाऊ रेसिपी बनवणार आहेत बघा चिकनची. तर तुम्हाला पण ही रेसिपी पूर्ण दाखवते, व्हिडिओ कंटिन्यू करा.
कोण आला? बसला.
तीच बघ नाही तर मग कनेक्ट ठेव. कामाचं नको करायचं सकाळ आता त्याला तेल लावून ठेव.
दमला काय?
दमायचं नाही, चपात्या लय होत्या. परत सकाळी शिरा कोण खायचं तुमच्या दोघी जायचं सोमवार.
होय हा
मग ही एवढ्या बासुदी जाईल भात थोडा.
हा भात शिजत आलाय आता.
मग बाकीच काय कर, तेल लावून कणिक ठेवा या फ्रीजला.
लय भारी बी करणार का? लय कुठं बारीक करतो तेव्हा.
लय बारीक करू नका जावाय.
मग काय बर्थडे बॉय
निवांत निवांत.
काय आणलं? केक आणला वय? लवकर या मग जरा.
हो.
हम्म जाऊ वर ठेवू का? युवराने केक आणलाय बघा आता.
मम्मी
पाणी चला द्यायचं. चपात्या झाल्या बघा आणि आता फोडणी टाकायला लागले तर भाऊ लय मोठं पातेलं.
ए तिला न्या रे तिकडे. कालवा करा लागली मागाई.
हम्म तेल वतलंय बघा.
हाच काढायचा आहे
नाही नको राहू दे, पोरं खाते ते खाते ते पोरं.
का? डायरेक्ट भाजी म्हणून
द्या पाच मिनिटं घेतली चालू करून
का
आता कुठं चाललाय?
इथं. हाय तर तिला नादी लावते की.
लय गाडी येत असल्याने करू नका.
मामा
मामा वय मामाला
उड्या मारतो बघ मी आता. हा
मी पण मारू.
मार.
चल माग बरं, तू पण मार उड्या. थोडं पाणी आणायला तिथं.
कुणाल पाणी आणता का थोडं?
बहिणा
एवढं मोठं लाकूड लावून भाऊ कसं झालं?
काय तेच विचार चाललाय माझा. हे बारकेला
टोमॅटोची पेस्ट टाकली ना? कांदा
कांदा.
घरी आलेत म्हणा, देऊन याचा म्हणा दूध.
लय दिवसात ना आता भावाच्या हातचं खायचं मिळणार हाय का नाही भाऊ?
हा
भावाच्या हातचं लय दिवसात मिळणार.
बनवतो आता, खावा कसं होईल तसं.
कसं होईल तसं.
हा टेस्ट लागते सांगायचं परत ना.
तुमच्या हाताला टेस्ट नाही होय.
काय माहित आहे का नाही.
आजच्या ब्लॉग मध्ये कळतंय काय काय मटेरियल वापरता.
हे टमाटर टाकलं बघ आता, पहिल्यांदा कांदा टाकला पेस्ट केलेली, परत टमाटर टाकलंय.
हा, आता ह्याला काय तेल सुटोस्तोवर भाजायचं का?
ह्याला थोडं भाजायचं तेल सुटत तर ते आपल्याला कळतं येतं ही भाजलेलं ही त्यावर भाजायचं.
हा,
गौरी हळद घेऊन यायचा, हळद घेऊन यायचं.
झालं का? सुटलं वय तेल.
हा हे झालं बघ आता.
आता काय खोबरं लसूण ते काय केलंय अलीकड? कोथिंबीर केली का नुसती बारीक?
हे समजा आता टाकायचं डायरेक्ट भाजी बनवायच्या म्हणल्यावर ना. आता थोडी हळद टाकतोय बघ मी,
चिकन मध्ये पण टाकली ना?
चिकन पण टाकले थोडी. आता डायरेक्ट हे मसाला टाकतोय बघ मी, मसाला तळून घेतोय मी,
चिकनला तिक खोबऱ्याचा, कोथिंबीर, आलं लसूण.
पूर्ण मसाला तळून घेतोय मी. खोबरं आलं लसूण आहे,
आज तो हम पार्टी करेंगे. मांजरांना सुद्धा कळलं आज पार्टी.
चटणी
हा, बांधते मी चटणी लगेच. मग थोडे कसं वाटतंय आज पार्टी तुमच्याकडे?
मस्त मस्त
घ्या की.
बघ
हम्म, बस. काळा मसाला.
हे बघ आता टाकूया
हम्म, आता काय पाणी, मसाला जळून म्हणून.
थोडं पाणी. हा आपले समजा चुलीवर आहे जळीन म्हणून थोडं पाणी ओतलं हे.
हम्म, बर.
मसाला. हो हा
चिकन मसाला हा दोन पुड्या, तीन किलो चिकन.
दोन पुढे. हा
कवा शिजायचं? भुका तर लय लागले त्या.
बरा बरा हो पाणी टाकायचं.
शिकून घे की मामाकडनं तू पण चिकनची भाजी.
एवढं टाकलं टाकावं लागतंय बाळा.
होय मामा, भाजीला पण शिकवा की चिकनची भाजी बनवायला.
एवढा थोडं टाकूच आणि हे थोडं टाकायचं.
हा
काकी ते कापून घेऊ.
थांबा, हे रेचा पाहिजे तर आता.
हा चालते. चिकन टाकता काय? बरं टाका.
हा झालाय घरीच चालू आहे रे.
हा
ऍड झालं चिकन.
हे चिकन टाकलंय बघ मी आता.
हम्म, वास तर आला बाबा भारी.
बस आता हे समजा मी हलवून घेणार आहे बघ मिक्स.
हम्म, मिक्स करा.
थोडं
तर मिक्स केलं बघा भाऊनी. आता आता काय करता हो?
आता ह्याच्यावरती हे जे ताट आहे
हा.
ह्याच्यावर बसतंय का?
नाही बसत, थांबा दुसरा आणू.
नाही बसत. थोडं मोठं आहे का ह्याच्यापेक्षा?
थांबा आणते.
आता हे बसवलं ह्याच्यावर.
हा, पीठ गरम करून मग नंतर वाटायचं का?
आता ह्याच्यावर पाणी वतायचं आहे, गरम करून नंतर पाणी वतायचं.
तोपर्यंत वापलतंय थोडं.
हा.
तर चला मग ताई, आपण बड्डे करू तोपर्यंत. सानूची घाई बघा, नवीन कपडे घाल मला, दादाचा बड्डे. होय, कपडे घालायची सानू? चला हा चल, कुठली घालायची? चल दाखव दाखव. आवा सानुडी काय म्हणते, दादाचा बर्थडे, नवीन कपडे घाल. सानू चल दाखव.
मला कशी पाहिजे?
हा मी उत मी बसू? हा हा वडती. हा कुठं जायचं? तुला बर्थडे करायचंय, ती कपडे घालायचे. सानू म्हणती बघा ती फ्रॉक घाल मला, बर्थडे करायचंय. काय करायचंय बर्थडे?
भाजी करायची.
कुणाचा?
मला ही बलम का पाहिजे?
बर चल दादाला म्हणा मला नवीन फ्रॉक घे. चल. हम्म
दादा मला का पाहिजे?
नवीन कपडे घे रे दादा, बर्थडे करायचाय.
काय
मला भाजी करायची.
मग घाल की ड्रेस ती. अगं तुला आणल्याला घाल की बड्डेला तुझ्या.
कुठला घालायचा विचार दादा?
कुठला घालायचा ए ड्रेस कुठला घालायचा? घेऊ तुला आपण नवीन घेऊ हा.
तो
उद्या आणू नवीन, उद्या उद्या आणू.
तो तिथं दाखवती तुला. चल घालते मी.
बाळासाहेब बोल की.
काय ग सानू?
नाही नाही, मला आम्हाला लयच नटायचं आहे त्यो. आता कसं घालाय कपडे त्यांना मग.
ओके, तर रडायच लागली हो.
मायड्या सानू बारके, तू बारके का ग?
तुझा वाढदिवस झाला की ग माही आता.
दादाचा वाढदिवस आहे म्हणते, मला कपडे घालायचे.
बरं गाला
गाला गाला तुला
बर चल घालू, चल हा चल घालू.
घालते या, रडू नको.
ही तर बघ, ही चिमणी हो, हो की चिमणी बघ.
आ घालते. सानू खुश का?
काय म्हणते?
हसती घे आता.
सानू खुश का?
अयो बाहुला.
चल सांग आता तुला कुठली घालायची? हा
मला घागरा.
आई शपथच घागरा. आता कशी काढू ग बाळा, वरच्या बॅगेत हाय घागरा.
नाही तर बर्थडेची.
रडून रडून पोरींनी कपडे घातलीच बघा. आता तुम्ही पण बदलायला आला का कपडे?
बदलू दे कपडे आता, वाढदिवस आहे म्हणल्यावर बदलतो कपडे.
आता काय करा, तुम्ही सुद्धा बारक्या पोरांवानी करायला लागले.
बर्थडे करायचा हा. होय ग बाय माझी,
सानू खुश झाली बघा. हम्म.
मला बर्थडे करायचा आहे.
काय करायचंय सानू?
आम्हाला बर्थडे करायचा आहे म्हण. बर्थडे करायचा म्हण.
करायचं.
कुणाचा करायचा आहे बर्थडे?
हा
बरं केलं सगळे घालून
दादा दादा म्हण दादा.
मी बसले त्यांनी आणून ठेवलं मला माहिती.
काय रे देवा सानू, तुझा बर्थडे झालाय.
अगं झाला का तुझा?
ए इकडून जा कुणाल.
दादाचा बर्थडे आहे. आवा सानूकडे बघा, आपणच बसली.
हा दोघी तीस पत्तर.
दादा बर्थडे कॅन्सल.
का
ती काय बसली तो?
महिना बसली आता.
करायचे तर खरा घालायचे आणि काय आणि कसली गडबड चालू केली.
हॅपी बर्थडे करायचाय.
ए बघा ही फोडायचे भारी फोडायची
काय मला थांबा की ना नातूला घालू द्या कपडे.
चला चला पटापटा चिकटपट्टी काढा.
ए कुणाला येऊ दे, परत लावला असता कुणाला तर.
काढाय बाय. हा दादा गडबड करू नका की, थांबा की.
अरे पाच मिनिटांत दहा मिनिटांत काय होत होतं?
येत थांबू तोपर्यंत थांबू किती असतो.
वाव.
वाव.
किती छान आणलं. हो.
वाव.
अरे हो दे बर्थडे. म्हणा घरातले माणसांचं होऊ दे म्हणा.
सानू थांब जरा,
थांब थांब थांब.
नाही.
ए थांब तिथं. ए ए करायचं आहे करायचं आहे.
तुझा बर्थडे नाही ग.
ए ए ए तिथं बस. हे करायचं करायचं. गोट्यात करायचं म्हणते ते करायला चालले ते.
आता काय करायचं? अयो साहेब, आता काय करावं?
चलो.
बघा जाऊ पाणी.
नाही नाही माप.
आव युवराकडे बघा की,
बस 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 बस.
चटणी टाकरा.
टोपी फिपी बघा की,
माझा बर्थडे म्हणते होता.
अहो आणली पोरांनी टाकली तिथं बस. बस की खाली.
भारी आहे की मग.
या इथं दादापाशी, इथं दादापाशी उभा राहा.
तू थांब कापू दोघं खाली बस. या इकडे माझी आधी या.
तिकडल्या बाजूने या, आधी इथं या.
अरे थांब की का.
कापू रे दादा कापू.
काकी काकी.
इकडे बाय.
एवढा आता गाणी म्हणलेला स्टेटस ठेवायला पाहिजे होता लहानपणीच. मैं दुनिया भुला दूंगा.
नाही. थांबा.
तिकडे लावा बरं डोळे पोरांनी.
गमचडीच आहे ती फॅमिली.
डोळ्या जाईल पोरांचं.
हा असं इकडच्या साईडला लावा.
ए हॅलो नको.
Happy birthday to you, happy birthday dear Yuvra, happy birthday to you.
हा बस. चला आता खाली.
काय रे देवा लेकर.
हॅपी बर्थडे.
तोंडात घाला त्याच्या.
ए
चाकू दे माडे ते सांग.
घे.
सानूला कर हे सानूला दे.
ए थांब क्या.
लई चित्र आहे बारकं ते.
थांबा थांबा थांबा
सानूला दे.
हा.
थांबा.
हे केक करताना काढ की.
हा हे कर. पल्लवी
व्हिडिओ काढू.
हा, चालू करा.
पल्लवी जा.
हा व्हिडिओ लावलेला आहे, नुसतं चालू करायचं.
ए थांब पल्लवी थांब की.
थांब जरा.
थांब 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 थांब.
करू का?
हा, थांब की माही. हा.
हम्म.
हे जरा.
ऐ एकटं एकटंच मला कोण चारायचं?
हातात घेतलेला घरात आहे की न्यायला लागली.
मला
थांब, मी चालतो तुला.
फोटोशूट चालू झालं बघा ह्या सगळ्यांचं. तर इकडं पण आता आई तुमचा काढत नाही फोटो. चला की आव
ए बाया, माझा फोटो निघत
मी क्लिअर निघलोय.
आव जावा की जरा लेका संग फोटो काढा की ताय.
नाही नीट. जा जा जा.
जावा काढा. ए रामा मी बरोबर काढ.
अबे आमचा राहिला आधी.
एवढं बी नाही त्याची.
तर सगळेजण बसली बघा फायनली जेवायला. झाले तिथे युवराज गेलाय बघा त्याच्या मित्रांनी त्यासाठी बर्थडे करायचा आहे म्हणून त्याला घेऊन गेली बघा त्याचे मित्र.
ते लय मी खातोय.
आता सगळेजण बसलेत बघा.
आता जा मोठी पिठलं
आई भाजी कशी झाली हो?
झाल्या.
ताय
मम्मा, मम्मा,
भाजी कशी झाली? भावनी केली
मम्मा,
भाव छान झाली हो.
मम्मा, पाणी.
हा देते. तर चला मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा. आपल्या चॅनेलवरती जर कोण नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.